नमस्कार, जी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
Ahilyanagar जिल्ह्यातील कर्जत शहरातील बळीराजा ॲग्रो एजन्सी या दुकानामध्ये सकाळी साडेआठ वाजता धाडसी चोरी होण्याची घटना घडली आहे. या घटनेने कर्जत शहरामध्ये खळबळ उडाली आहे. हा चोरटा अतिशय डोकेबाज असून त्याने लक्ष ठेवून ही चोरी केल्याचं लक्षात आलं आहे. कर्जत शहरातील अक्काबाई चौक येथे राह असणारे गणेश धांडे यांच्या बळीराजा ॲग्रो एजन्सी या दुकानामध्ये ही चोरीची घटना घडली आहे. चोरी करण्यापूर्वी चोरट्याने या परिसराचा पूर्ण अभ्यास केला होता. दुकानचे मालक गणेश दांडे हे किती वाजता दुकानात येतात, सर्वप्रथम कोणते शटर उघडतात आणि सोबत आणलेली पैशाची बॅग कुठे ठेवतात याचं देखील त्यांनी निरीक्षण केलं होतं आणि हे सर्व काही सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून उघड झालं आहे. चोरीच्या दिवशी सर्वप्रथम चोरट्याने सकाळी बळीराजा ॲग्रो दुकानच्या पाठीमागे बाजूला असणाऱ्या शटरच्या कुलपामध्ये लिक्विड ओतले. आपण ते छायाचित्रामध्ये पाहत आहोत. चोरटा मोठ्या शितापीने या ठिकाणी आला आणि त्याने त्या कुलपामध्ये लिक्विड ओतले, त्यामुळे जेणेकरून हे कुलूप त्याला उघडता येणार नाही असा त्याचा प्रयत्न होता. एवढेच नव्हे तर त्यांनी त्यानंतर त्या ठिकाणी पैशाचे पाकिट देखील त्याच परिसरामध्ये टाकले. ते पैशाच्या पाकिटामध्ये त्यांनी दोनशे ते अडीचशे रुपये देखील ठेवले होते. नेहमीप्रमाणे गणेश दांडे सकाळी दुकान उघडण्यासाठी आले आणि त्यांनी सर्वप्रथम करमाळा रोडच्या बाजूचे शटर उघडले आणि सोबत असलेले काळ्या रंगाची बॅग काउंटरवर ठेवली आणि नेहमीप्रमाणे पाठीमागील बाजूस कुलूप उघडण्यासाठी दुकानच्या गेलेले असताना कुलपामध्ये लिक्विड ठेवले टाकलेले असल्यामुळे कुलूप उघडले नाही. त्यानंतर त्यांनी स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने कुलूप उघडण्यासाठी वेळ घेतला. हे सर्व पा त्याच परिसरामध्ये थांबून तो चोरटा बघत होता आणि त्याने गणेश धांडे जसे पाठीमागच्या बाजूला कुलूप काढण्यासाठी गेले त्यावेळी काउंटरवर ठेवलेली बॅग मोठ्या शितापीने त्यांनी ती उचलली. यावेळी त्याचा जोडीदार देखील त्या ठिकाणी थांबलेला होता आणि त्याच्यासोबत तो दुचाकीवर बसून त्या ठिकाणाहून निघून गेला. मात्र या चोरट्याची या ठिकाणी चांगलीच फसगत झाल्याचं आपल्याला दिसून आलं. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर हा चोरटा आलाय, त्याने त्या ठिकाणी पाहतो पाकिट टाकतोय, त्या पाकिटामध्ये पैसे ठेवलेले आहेत, जेणेकरून गणेश धांडे यांना ते पाकिट कोणाचं आहे, त्याच्यात पैसे काय आहेत हे पाहण्यासाठी वेळ मिळेल असा त्याचा काहीसा प्रयत्न होता. आणि हे सर्व बघत असतानाच या ठिकाणी त्या चोरट्यानी मोठ्या शितापणे या ठिकाणी पहा काउंटरवर तो आता चोरटा या ठिकाणी येत आहे आणि त्या काउंटरवर ठेवलेली त्यांनी पैशाची बॅग समजून ही बॅग या ठिकाणी हे पहा उचलून घेऊन चाललेला. अशा पद्धतीने या चोरट्यांनी ही बॅग उचलून नेली आहे. मात्र या गणेश धांडे यांनी याबाबत सांगितले की मी कधीही त्या बॅगमध्ये पैसे ठेवलेले नव्हते. त्या बॅगमध्ये दुकानच्या कामाचा लॅपटॉप ठेवलेला असे आणि त्या चोरट्याला असं वाटले की यामध्ये पैसे आहेत. आपण हे दृश्यामध्ये पाहत आहोत की हा चोरटा आता ही बॅग चोरून या ठिकाणाहून जात असताना दिसून येत आहे. तो त्या दुकानाकडे गेला, त्यानंतर त्यांनी ती बॅग घेतली आणि तो आपल्या जोडीदारासह दुचाकीवर बसून गेला आणि पुढे गेल्यावर त्याच्या लक्षात आलं की या बॅगमध्ये पैसे नाहीत. उलट त्याचेच दोनशे ते तीनशे रुपयाचं या ठिकाणी नुकसान झालं. त्यांनी ती लॅपटॉप आणि ती बॅग सामाजिक कार्यकर्ते राहुल नवले यांच्या कुलधरण रोडवरील हॉटेलच्या दारामध्ये तो झाडाजवळ टाकून निघून गेला. त्यामुळे चोरट्याच्या हातामध्ये काही लागले नाही. मात्र अशा पद्धतीने कर्जत शहरामध्ये लक्ष ठेवून चोरीच्या घटना घडत आहेत. हा चोरटा अतिशय कल्पक आणि हुशार होता. त्याने अभ्यास करून या ठिकाणी ही चोरी केली. मात्र प्रत्यक्षात आपण जर पाहिलं तर त्याच्या हाताला काही लागले नाही. सुदैवानं त्या बॅगमध्ये रोकड ठेवत नसल्यामुळे हे गणेश धांडे यांचं मोठं नुकसान या ठिकाणी टळलेलं आहे. जर त्यामध्ये पैसे असते तर कदाचित त्यांना मोठं नुकसान या ठिकाणी सहन करावं लागलं असतं. आपण हा पाहिलं की चोरटा या ठिकाणी चोरी करून आलेला आहे आणि आता तो दुचाकीवर बसून या ठिकाणी फरार झालेला आहे. या संदर्भात घडलेली घटना जी न्यूज चॅनलला गणेश धांडे यांनी सांगितली आहे. पाहूया काय म्हणाले.
अ, नेमकी कशी घटना घडली, काय काय झालं होतं?
मी सोमवारी सकाळी आल्यानंतर सकाळी आठ वाजता पुढचे शटर करमाळा रोडचे दोन्ही शटर उघडले. दोन्ही श शटर उघडून रोजच्याप्रमाणे बॅग खुर्चीवर येऊन ठेवली होता. बॅगमध्ये लॅपटॉप होता, ते फक्त बाकीचं काय नव्हतं. तर पाठीमागचे शटर उघडायला गेल्यावरती एक कुलूप मला उघडलं लगेच आणि दुसरं कुलूप उघडायला गेलो त्यावेळेस त्या कुलूपमध्ये मला असा वेगळा प्रकार जरा जाणवलेला जाणवला. त्यावेळेस मी भावाला फोन करून सांगितलं की कुलपाला कोणतरी काहीतरी केलेलं आहे किंवा रात्री कोणतरी जा ज धडक टाकलेली कुलपावरती. मग कॉल झाल्यावरती तो म्हणला की पुढं जाऊन बघ, राहू दे कुलूप, नंतर उघडू. तर मी त्या शटरजवळ मला एक पाकिट सापडलं. त्या पाकिटमध्ये चोरट्यांनी दोन तीनशे रुपये ठेवून पाकिट मला मागं व्यस्त करण्यासाठी ठेवलं होतं. तर मी पुढं आलो, परत ते पाकिट येऊन ड्रॉवरला टाकलं आणि शेजार दुकानात इस्कूल चावी घेऊन मागचं कुलूप उघडायला गेलो. मागचं कुलूप उघडा गेल्यावर त्यांनी सापळा तसा रचला होता, त्यामुळे ते पुढं आले आणि बॅग घेऊन पळाली ती. आणि पुढं आल्यानंतर मी दोन तीन मिनिटांनी लगेच परत पुढं आलो, कुलूप पुढं उघडा मला म्हणून वैतागून मी पुढं आलो. पुढं आलेल्या माझ्या लक्षात आलं की बॅग आपली चोरीला गेली. बॅग चोरीला गेली, मी C C T V check केले. C C T V check केले की त्याच्यामध्ये ते मग पूर्ण सापळा त्यांचा रचलेला माझ्या लक्षात आला आणि तिथून बॅग उचलून घेऊन जाताना तो दिसला. पण इकडे तिकडे बघितलं पण त्यावेळेस ती काय सापडणार नाही. ज्यावेळेस C C T V check केले त्यावेळेस सकाळी सहा वाजता त्यांनी पहाटे सकाळी सहा वाजता कुल एका कुलपामध्ये लिक्विड आणून ओतलंय. आणि ज्यावेळेस मी सहा आठ वाजून सत्तावीस मिनिटांनी शटर उघडत होतो त्या टायमिंगला सेकंड टाईमला त्यांनी कुलपाजवळ एक पॉकेट आणून टाकलं, जेणेकरून मी तिथं व्यस्त राहावं आणि पुढे त्यांना बॅग उचलायला टाईम भेटावा. म्हणजे असं त्यांचं एक शेड्यूल म्हणजे मला कमीत कमी त्यांनी दहा पंधरा दिवस त्यांनी माझा सगळा अनुभव बघितलेला की मी किती वाजता येतो, कोणतं शटर अगोदर उघडतो, कोणतं शटर नंतर उघडतो. म्हणजे नजरबंदी ठेवूनच त्यांनी सापळा रचून चोरी केली.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच श्री साई opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क नव्याण्णव बावीस सोळा बेचाळीस बारा.